Welcome to Pro Trader family. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत Cup आणि हँडल चार्टचं pattern बघणार आहोत आणि त्याचं बिहेवियर बघणार आहोत की चार्टचा ट्रेंड कसा असतो. तर यासाठी मी एक एक्झाम्पल घेतलेलं आहे TCSचं आणि TCSच्या चार्टमध्ये one day time frame set करून Cup आणि हँडलचा बिहेवियर आपण बघणार आहोत. आता Cup आणि हँडल याला नाव का पडलं, कारण आपण जर विचार केला कपचा तर हा Cup असतो आणि Cup आणि हा हँडल, म्हणजे असा कपासारखा शेपचा pattern इथे तयार होतो आणि त्याच्यामुळे ह्याला हे नाव पडलं Cup आणि हँडल चार्ट. आता Cup आणि हँडल चार्ट हे वन डे टाइम फ्रेमवरती पण काम करतो, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती पण काम करतो. म्हणजे टाइम फ्रेमचा काही लिमिट नाही याला, तुम्ही कोणत्याही टाइम फ्रेम लावू शकता. तर हे याचे दोन टाईप आहेत बघा. हा आहे Cup अँड हा आहे Cup अँड handle pattern, म्हणजे हा सरळ आहे Cup आणि handle pattern नॉर्मल, आणि दुसरा आहे तो inverted cup and handle pattern. तर असा याचं बिहेवियर असतं. आता बिहेवियर बद्दल आपण बोलणार आहोत, ऑन चार्ट आपण बघणार आहोत. फक्त मी इथं तुम्हाला समजण्यासाठी एक एक्झाम्पल घेतलेलं आहे की हा Cup आहे आणि हा याचा हँडल आहे आणि यावेळेस इथं ज्यावेळेस ब्रेकआउट भेटतो त्यावेळेस ट्रेंड हा अपवर्ड ट्रेंड पकडत असतो. सिमिलरली कसं असतं की इन्व्हर्टेडमध्ये ज्यावेळेस हा इथं ब्रेकडाऊन करतो त्यावेळेस हा डाऊन ट्रेंडला जात असतो. तर हा आहे cup and handle pattern. तर आपण लाईव्ह चार्टवरती बघूयात की tradingview.com वरती आलोय मी आणि हा TCSचा वन डेला मी टाइम फ्रेम सेट केलेला आहे. तर आता इथं एंट्री आणि एक्झिट कुठं घ्यायची, स्टॉप लॉस कुठं लावायचं हे आपण बघूया. ठीक आहे. <clears throat> आता इथून पुढं काय होणार आहे हे कन्सिडर करू की आपल्याला इथून पुढं काय होणार आहे हे माहिती नाही इथून पुढं. ठीक आहे, इथून म्हणजे 2 जुलैपासून पुढे काय होणार आहे ते माहिती नाही असं कन्सिडर करूया. आपल्याला माहिती आहे हा Cup आणि कोन pattern तयार झालेला आहे. Cup आणि कोन pattern तयार झाल्यावरती इथं ही जी कॅन्डल दिसते तुम्हाला ग्रीन कलरची व्हर्टिकल, इथं बऱ्यापैकी ब्रेकडाऊन दिलेला आहे. पण ही जी ग्रीन कॅन्डल आहे ना याची ऍटलिस्ट हाफ तरी बॉडी वरती क्लोज झाली असती तर मी बिंदास एंटर केलं असतं. नंतर मी दुसऱ्या दिवशी वेट केला, दुसऱ्या दिवशी काय मला ग्रीन कॅन्डल दिसली नाही आणि मी शुअर नाही झालो की हा ब्रेकडाऊन असेलच, पण तिसऱ्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर अर्ध्यापेक्षा जास्त कॅन्डल ही वरती क्लोज झालेली आहे, ब्रेकडाऊन लेवलच्या वरती क्लोज झालेली आहे. मग मी काय करणार की इथं मी एंट्री मारणार. ठीक आहे, इथं मी एंट्री मारली कोणत्या पॉईंटला, 3979 या रुपयाला मी एंट्री मारला. माझा स्टॉप लॉस कुठे असणार, माझा स्टॉप लॉस असणार ब्रेकडाऊन कॅन्डलच्या खाली थोडासा, म्हणजे 3862 इथं माझा स्टॉप लॉस असणार इथे. ठीक आहे, म्हणजे ही जी लाईन आहे ना इथे माझा स्टॉप लॉस असणार थोडासा खाली. आणि माझे टार्गेट पॉईंट काय असणार, जेवढा हा कपची साईज आहे ना तेवढे माझं टार्गेट असणार. फॉर एक्झाम्पल मी इथे एक लाईन ड्रॉ करतो छोटीशी व्हर्टिकल, तुम्हाला समजण्यासाठी. ही व्हर्टिकल लाईन आहे, या <clears throat> line एवढ्या माझं टार्गेट असणार. मी इथं बाय केलंय ना, म्हणजे इथं माझं टार्गेट असणार. म्हणजे इथं तुम्ही ज्यावेळेस बाय, सॉरी ही ट्रेंड लाईन आहे आपली, म्हणजे तुम्ही इथं बाय करताय, ठीक आहे, आणि तुमचा स्टॉप लॉस इथे असणार आहे. याला मी रेड कलर देतो म्हणजे समजेल तुम्हाला स्टॉप लॉस कुठे असणार. आणि तुमचं टार्गेट कुठं असणार आहे, 42, म्हणजे 4250, म्हणजे एवढे तुम्ही पॉईंट कव्हर करू शकता. फर्स्ट टार्गेट तुमचं हे असेल आणि सेकंड टार्गेट तुमचं काय असेल, हे झालं फर्स्ट टार्गेट. मी इथे एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो, हे झालं तुमचं फर्स्ट टार्गेट. आणि सेकंड टार्गेट काय असेल, सेम लेवलची दुसरी कॅन्डल. ठीक आहे, हे तुमचं सेकंड टार्गेट असेल. ठीक आहे, तर हे दुसरं 4535 हे तुमचं सेकंड टार्गेट असेल. तर अशी Cup आणि handle pattern असा ऍक्ट करतो. आता TCS मध्ये जर तुम्ही बघितली ना तर बऱ्याच म्हणजे भरपूर ठिकाणी Cup आणि हँडल तयार झालेला आहे. मी आणखी एक ड्रॉ केला होता बघा, इथे पण तयार झालेला आहे बऱ्यापैकी. इथे बघा <clears throat> इथं ब्रेकडाऊन दिलेला आहे, ब्रेकडाऊन कॅन्डल ही आहे, अर्ध्यापेक्षा जास्त कॅन्डल वरती क्लोज झालेली आहे, म्हणून मी इथं एंट्री घेतली. एंट्री घेतल्यावरती माझे टार्गेट बघा, पहिलं टार्गेट याच्या हाईट एवढंच हे टार्गेट आहे, पहिलं टार्गेट अचीव झालेलं आहे. नंतर दुसरं टार्गेट पण अचीव झालेलं आहे. आणि माझा स्टॉप लॉस कुठे असणार आहे, ब्रेकडाऊन कॅन्डलच्या खाली इथे. म्हणजे आपण बऱ्यापैकी हे तुम्ही Cup आणि handle pattern यूज करू शकता बऱ्यापैकी. म्हणजे TCS मध्ये बऱ्यापैकी तयार झालेला आहे वन डे टाइम फ्रेमवरती आणि 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती पण तुम्ही बघू शकता. हे झालं TCS example. आता सध्या BPCL बघूयात. BPCL मध्ये आता लेटेस्ट तयार झालेला आहे Cup अँड handle pattern. बघूयात आपण. वन डे टाइम फ्रेमच्या ऐवजी मी 15 मिनिटाची टाइम फ्रेम लावतो. 15 मिनिटाची टाइम फ्रेम लावली, ठीक आहे. बघा आता हे BPCL आता <clears throat> उद्या काय ओपनिंग होणार आहे हे मला माहिती, हे कराय मला माहिती नाही, पण इथं काय तयार झालेलं आहे, Cup आणि कोन पॅटर्न तयार झालेला आहे. आता इथं प्रॉब्लेम काय माहिती का, की इथं ब्रेकडाऊन बऱ्यापैकी आलं तरी वरती लगेच रेजिस्टन्स आहे. म्हणजे आपल्या डोक्यात काय पाहिजे की हा पण रेजिस्टन्स जर त्यांनी बऱ्यापैकी क्रॉस केला तर आपले आपले टार्गेट म्हणजे 343, 343चं टार्गेट आपल्याला आरामसे कॅच होऊन जाईल. हे झालं BPCLचं. तसंच इंडियन एनर्जी एक्सचेंज IEXचा पण आहे. IEX मध्ये पण सध्या Cup आणि कोन pattern तयार झालेला आहे. इथं जर ब्रेकडाऊन आला चांगल्या ग्रीन कॅन्डलनी तर मी एंटर करेन 196च्या आसपास आणि टार्गेट देऊन टाकेन मी 200चं डायरेक्ट, सॉरी 200चं नाही, हां 202, 204चं मी देऊन टाकेन. 15 मिनिटाची टाइम फ्रेम आहे, तर हे इंट्राडेसाठी करू शकता. वन डेची टाइम फ्रेम जर तुम्ही सेट केली तर swing trade साठी जाऊ शकता. आणखी झेन्सार टेक्नॉलॉजीमध्ये पण मला वाटतं बनलेलं आहे Cup आणि कोन, एक्झॅक्टली नसणार आहे ते Cup आणि कोन, कधी कधी असा पण असू शकतो. आता इथून पण तुम्ही Cup कन्सिडर करू शकता असा. फॉर एक्झाम्पल इथं मी ट्रेंड लाईन ड्रॉ करतो, अशी ट्रेंड लाईन मी अशी ड्रॉ केली, ठीक आहे. आणि हा माझा Cup असणार, ठीक आहे, हा माझा Cup आहे, सॉरी हा माझा Cup आहे आणि हा माझा हँडल आहे, ठीक आहे, हा माझा हँडल आहे. जर बऱ्यापैकी ही ट्रेंड लाईन उद्या ब्रेक झाली तर आपल्या ह्या कपच्या हाईट एवढी टार्गेट आपल्याला अचीव्ह होऊ शकतात. आपण बघणार आहोत उद्या काय होतं ह्याचं मंडेला, ठीक आहे. तर Cup अँड कोन pattern असा ऍक्ट करतो. आणि सिमिलरली जर हा इन्व्हर्टेड असेल तर सेम ब्रेकडाऊन कॅन्डलच्या वरती स्टॉप लॉस आणि हाईट एवढे टार्गेट देऊन द्यायचे. म्हणजे मी स्लाइडमध्ये जसं दाखवलं होतं तुम्हाला इथे हा Cup आणि कोन आणि हे ब्रेकडाऊन कॅन्डल आहे ना, तर ब्रेकडाऊन कॅन्डलच्या बरोबर थोडंसं खाली इथे स्टॉप लॉस लावायचं, इथे स्टॉप लॉस लावायचा थोडासा, आणि टार्गेट काय ठेवायचे, याची जेवढी हाईट आहे ना त्याचे टार्गेट ठेवायचे. आणि सेम इन्व्हर्टेडसाठी काय करायचं, हा इन्व्हर्टेडसाठी Cup, हा Cup आणि कोन, हा ब्रेकडाऊन कॅन्डल असेल, ब्रेकडाऊन कॅन्डलच्या वरती स्टॉप लॉस आणि <clears throat> entry कुठे असणार तुमची इथे. आणि तुमचे टार्गेट्स काय असणार, जेवढ्या हाईटची Cup आहे ना तेवढ्याचे टार्गेट असणार आहे. तर हा होता Cup आणि कोन pattern, सॉरी cup आणि handle pattern. आणखी बरेच pattern आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहेत पूर्ण सगळे, ठीक आहे. तर आज एवढंच होतं. तुम्हाला काय करायचं आता की ते tradingview.com वरती जायचंय आणि BPCL साठी पण तयार झालेला आहे. 3 स्टॉक घ्या, BPCL हा BPCL चा आहे, म्हणजे BPCL चा आहे, नंतर इंडियन एनर्जी एक्सचेंजचा आहे आणि झेन्सार टेक्नॉलॉजीमध्ये तिन्ही पण Cup आणि कोन pattern तयार झालेला आहे. त्याचे लेवल तुम्ही ड्रॉ करा आणि ऑब्झर्व करत राहा. आणि जर तुम्ही नंतर व्हिडिओ बघत असाल तर आता सध्या कोणत्या स्टॉकमध्ये <clears throat> Cup आणि कोन बनत असेल ना तर त्याचं तुम्ही वॉच लिस्टला ऍड करून ठेवा आणि अनालिसिस करत राहा की तो ट्रेंड खरंच तो जातोय का, ब्रेकआउट झाल्यानंतर त्याचं बिहेवियर काय, तर याच्यानुसार तुम्ही जात राहा. ठीक आहे, तर आजच्या पुरतं एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नवीन चार्ट pattern बघणार आहोत. ठीक आहे, thank you.